प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत सांगली अपडेट सांगलीतील हरिपूर रोडवर सूरज अलिसाब सिद्धनाथ या हॉटेल वेटरचा निर्घुण खून करण्यात आला आहे या हॉटेल कामगारावर दोघा हल्लेखोरांनी तब्बल बावीस वार करीत त्याची निर्घुण हत्या केली पोलीस यंत्रणेकडून काही कारणे सांगण्यात आली असली तरी खुणाचा प्रकार पाहता यामागचे कारण वेगळे असण्याची शक्यता आहे या घटनेत महेश सूरज याच्या डोक्यावर गळ्यावर छातीवर खांद्यावर पोटावर पाठीवर धारदार हत्याराने बावीस वार करण्यात आले आहेत सदर खुनाची घटना सांगली हरिपूर रस्त्यावर तेलंग कृपा बंगल्यासमोर रात्री अकराच्या सुमारास घडली घटनास्थळी मयत सूरजची दुचाकी आणि मोबाईलही सापडला आहे मयत सूरज हा हरिपूर येथील संगम हॉटेल येथे वेटर म्हणून काम करत होता घटनेची माहिती समजताच घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सांगली ग्रामीणचे पोलीस निरीक्षक किरण सह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली या घटनेनंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वामी आणि पी एस आय दीपक गायकवाड यांनी यातील दोघा संशयितांना ताब्यात घेतलं असून दोघेही संशयित हे अल्पवयीन असल्याचे सांगण्यात आलं आहे